एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याचं लग्न चार वर्षापूर्वी झालं होतं. सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं आणि या सुखी संसारामध्ये त्यांना एक लेकरूसुद्धा झालं होतं. पण मात्र जेव्हा या दोघा जणांचं लग्न होत होतं तेव्हा तो जो नवरदेव आहे त्याचा एक लहाना भाऊ आहे, त्या लहान्या भावाचं आणि ती जी नवरी आहे तिची जी लहानी बहीण आहे या दोघांचं एकमेकांकडं बघणं बोलणं मोठ्या प्रमाणात सुरू होतं. मग आता या नवरा बायकोच्या जोडप्याला चार वर्ष पूर्ण झाले होते, तर त्यांचे जे म्हणजे त्या नवऱ्याचा जो भाऊ आहे आणि त्या महिलेची जी बहीण आहे अशा दोघांचं प्रेम प्रकरणाला सुद्धा तीन वर्ष झाले होते आणि ते दोघं जणसुद्धा एकमेकांच्या नात्यात होते आणि सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. आता ती जी विवाहित महिला आहे तिला वाटत होतं तिच्या बहिणीचं तिच्या दिरासोबत लग्न होईल, सगळं काही सुरळीतपणानं होईल आणि त्या दोघीजणी बहिणी एकाच घरामध्ये येतील आणि सुखानं संसार करतील असं वाटत होतं. पण मात्र एक दिवस तारीख आली होती सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला ती विवाहित महिला मध्यरात्री दोन वाजता थेट तिच्या दिराच्याच रूममध्ये घुसली आणि रूममध्ये घुसल्यानंतर त्या दिराला बोलू लागली आणि जोरजोरात आरडू लागली, वरडू लागली. आता ती महिला तर आरडू लागली, वरडू लागली, पण मात्र तिचा जो धीर आहे तो तिच्यापेक्षा जोरजोरात आरडू लागला, वरडू लागला आणि थेट रूमच्या बाहेरच पळू लागला. नेमकं त्या ठिकाणी काय घडलं होतं, काय आहे संपूर्ण प्रकरण हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. हा व्हिडिओ इंस्टाला फक्त इथपर्यंतच बघायला भेटणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधील मोयम्मा येथील मलकानापूर या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची मध्यरात्री म्हणजे रात्री दोन वाजताची घडलेली घटना आहे. या ठिकाणी राहणारा एक उदयकुमार आहे आणि त्याची बायको मंजू आहे. या दोघा जणांचं लग्न चार वर्षापूर्वी झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर हे दोघं जण अगदी चांगल्या पद्धतीनं राहत होते. पण मात्र ती जी मंजू आहे त्या मंजूच्या बहिणीचं आणि तो जो उदयकुमार आहे त्याच्या भावाचं म्हणजे मंजूच्या बहिणीचं तिच्या दिरासोबतच प्रेम प्रकरण मागच्या तीन वर्षापासून सुरू होतं. म्हणजे या दोघा जणांचं जेव्हा लग्न झालं होतं याच लग्नामध्ये त्यांचं एकमेकांकडं बघणं काय, हसणं काय, बोलणं काय सुरू झालं होतं आणि जवळपास त्याच्या एक वर्षानंतर ह्या दोघा जण एकमेकांच्या प्रेमात पडले आणि साथ जिएंगे साथ मरेंगे, आपण लग्न करू, सुखाचा संसार सुरू करू असं त्यांचं बोलणं चालणं सुरू झालं होतं.
मग आता मागच्या तीन वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू आहे, म्हणून ती मंजूची जी बहीण आहे ती तिच्या या मंजूच्या धीरासोबत चांगल्या पद्धतीनं जुळलेली होती आणि त्याच्यासोबतच आता लग्न होणार आहे याची वाट पाहत होती. मग बरेच वर्ष झाल्यानंतर, तीन वर्ष निघून गेल्यानंतर जेव्हा त्या मंजूनं तिच्या धीराकडं लग्नाचा विषय काढला, तिने सांगितलं तिची लहानी बहीण तुझ्यावर खूप प्रेम करते, तुम्ही आता काय करा, लवकर लग्न करा, आता टाईम लावू नका, बघता बघता तुमच्या नात्याला तीन वर्ष झालेले आहेत आणि सगळे लोक आता विचारायलेत की लग्न कधी करणार आहेत, लग्न कधी करणार आहेत, पण मात्र तुम्ही लग्न करायचं नावच घेत नाही. पण मात्र तिचा जो देर आहे ते दायर काय म्हणला, मी आता लग्नच करणार नाही, माझं दुसऱ्याच महिलेवर प्रेम आहे आणि मी तुझ्या बहिणीसोबत लग्न करणार नाही, दुसऱ्याच महिलेबरोबर लग्न करणार आहे. मग हे शब्द ऐकल्यानंतर त्या मंजूला मोठ्या प्रमाणात राग आला. तिची जी बहीण आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात संतापलेली होती. ती म्हणत होती मला राहायचं आहे तर त्याच्यासोबतच राहायचं आहे, मी दुसरं कोणासोबत लग्न करणार नाही. पण मात्र तो जो धीर आहे तो तिच्यासोबत लग्न करायला तयार नव्हता. म्हणून मंजूच्या बहिणीनं खाणं पिणं सोडून दिलं होतं, रुसून बसली होती, रडत बसली होती आणि तिची तीच अवस्था या मंजूला पाहवत नव्हती, देखवत नव्हती. मग आता हे धीर लग्नाला तयार होत नाहीये आणि तो दुसऱ्याच महिलेसोबत लग्न करायचं म्हणतोय, म्हणून सोळा ऑक्टोबरच्या मध्यरात्री दोन वाजता मंजू थेट तिच्या घरात घुसली त्या धीराच्या आणि रूममध्ये गेल्यानंतर तिनं धारदार शस्त्रानं तिच्या धीराच्या प्रायव्हेट पार्टवरच झपाझप झपाझप मारायला सुरुवात केली. प्रायव्हेट पार्टला जखमी केलं आणि त्यामुळं तो धीर जोरजोरात आरडू लागला. ही सुद्धा आरडू लागली, ओरडू लागली, लग्न करतो का नाही सांग, तिला धोका का देतोय असं सांग, असा सवाल जवाब विचारत होती. आता या सगळ्या प्रकरणामुळं दोघंही आरडत होते, ओरडत होते, घराबाहेर पळत होते. तात्काळ घरच्या लोकांनी त्याला जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पण मात्र ती जी आरोपी मंजू आहे तिच्या विरोधात रीतसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून तिला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि हे सगळं प्रकरण समोर आलेलं आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. जर तो धीर तिच्यासोबत लग्न करत नव्हता तर त्या महिलेनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरोधात रीतसर तक्रार द्यायला पाहिजे होती, फिर्याद द्यायला पाहिजे होती. पोलिसांनी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढला असता, त्याच्यावर कारवाई केली असती किंवा लोकांनी त्याला लग्नासाठी तयार केलं असतं. पण मात्र हिनं त्याच्या प्रायव्हेट पार्टवर वार करून त्याचं एकंदरीत आयुष्यच बर्बाद करायचं ठरवलेलं होतं. हा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता, म्हणून तिच्यावर त्या प्रकारे गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणामध्ये कारवाई करत आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम या ठिकाणी करत असतो. सोशल मीडिया जे दिसतंय त्यातून आपण लोकांना जागरूक आणि सतर्क करण्याचं आवाहनसुद्धा करत असतो.